राष्ट्रहित. दुसरा विचार आहे तो म्हणजे सामाजिक हित. प्रत्येक व्यक्तीने विचार करावा की आपलं जीवन समाजाच्या कामी कसं येईल, लोकांच्या कामी कसं येईल, प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कारण विश्वमाऊली ज्ञानोबारायाने एक एक उदाहरण वाचलं, बहुतेक you can win Shivkheda साहित्यिक आहेत, त्यांच्या याच्यात बहुतेक ते उदाहरण आहे. त्यांनी असं सांगितलंय, या समाजाकरता सगळ्यात जास्त योगदान कुणाचं आहे? राजाने एक परिषद भरवली आणि सांगितलं, सगळ्यांना बोलावलं आणि त्यांनी आपापलं सिद्ध करून द्यावं की माझ्या समाजाकरता जास्त योगदान आहे. ही बातमी पूर्ण शहरभर पसरली आणि त्या शहरातली काही धनिक व्यापारी श्रीमंत लोक आली आणि राजाला सांगितलं, समाजाकरता सगळ्यात आमचं योगदान आहे, आम्ही दानशूर आहोत. राजावर तितकासा परिणाम झाला नाही. त्याबरोबर काही डॉक्टर लोक आली, ते म्हटले आमचं योगदान आहे, आम्ही समाजांना नीट करण्याचं, व्यवस्थित आरोग्य देण्याचं काम करतो. राजावर तितकासा परिणाम झाला नाही. अनेक प्रकारची लोक आली, परंतु शेवटी एक वयोवृद्ध शिक्षक आले. राजाने त्यांच्याकडे पाहिलं, चमकदार चेहरा होता. कारण माणूस जर चांगला अंतःकरणाचं नुसतं जर शिकवत राहिला ना बुवा, तर त्याचा चेहरा, त्याची बुद्धी एवढी फ्रेश राहते ना. म्हणून तुम्हाला जर आता जर चेहरा तुम्हाला पाहायचा असेल खरं शिक्षकाचा, तर गुरुवारी आमच्या मारुती बाबा कुरेकरांचा जाऊन पहा. <clears throat> हो, म्हणजे असा चेहरा आहे ना चमकदार. जीवनात त्यांनी काहीच केलं नाही, फक्त शिकणं आणि शिकवणं, कीर्तन करणं एवढंच केलं. त्याच्यामुळं चौऱ्याण्णव वर्ष वय आहे, परंतु चेहरा असा फ्रेश आहे. राजाने पाहिलं, वयोवृद्ध आहेत, परंतु कोण असतील हे? राजाने विचारलं, कोण आहात तुम्ही, तुमच्या समाजाकरता काय योगदान आहे? शिक्षक म्हणाले, राजा मी काही नाही करत, ह्या लोकांना शिकवण्याचं काम करतोय, ज्ञान देण्याचं काम करतोय. राजा सिंहासनावरून खाली उतरला, त्या शिक्षकांच्या पाया पडला आणि त्यांना सिंहासनावर नेऊन बसवलं आणि लोकांना जबाबदारीने सांगितलं, या समाजाकरता सगळ्यात जास्त जर योगदान कुणाचं असेल तर ते शिक्षक लोकांचं आहे. <clears throat> फार मोठी जबाबदारी आहे शिक्षकांवरती. आणि आपण जगाच्या हिशोबाने जरी विचार केला तर सगळ्यात श्रेष्ठ शिक्षक आमचे संत महात्मे आहेत, सागरानंद सरस्वती बाबा आहे. कारण कारण
कुठून आले संत.
बरोबर बरोबर ठीक आहे, फक्त वेळ यावा हा. हिताहित जगाचे <clears throat> किंवा करुणी सायास शिकविती विठ्ठल. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, आणि ठेविता हा पायी जीव थोडा. म्हणून अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, या समाजाकरता सगळ्यात जास्त जर योगदान कुणाचं असेल तर ते संत महात्म्यांचं आहे.
काही काही राजकीय वक्त्यांचा मी भाषण ऐकत असताना थोडं कधी मध्ये हसू येतं आम्हाला. काय हसू म्हणजे ती सत्य परिस्थिती आहे. त्यांनी असं म्हटलंय, अं, आताच्या काळात पण ते पूर्वीचा जर आपण अभ्यास केला आणि पाहिलं तर त्याच्यात एक तफावत दिसते आपल्याला. संत महात्म्यांचा काय संबंध आहे? त्यांनी असं म्हटलंय, अं, कारण सातशे वर्षापूर्वी विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी हा सगळा समाज काय केला, एकत्रित केला. आणि सामाजिक हे सगळ्यात जास्त कोणी जोपासलं? संत महात्म्यांनी जोपासलं. अं, आता काही लोक म्हणतात अं, या महाराष्ट्राकरता सगळ्यात जास्त मोठं योगदान एकत्रित करण्याचं कोणाचं जर असेल तर ते अं, काही काही राजकीय लोकांचं नाव घेतात, परंतु तसं नाही. समाज एकत्रित केला तो संत महात्म्यांनी केला. विठ्ठल. सामाजिक हित तिसरा मुद्दा आहे, ते म्हणजे पर्यावरण हित. काय जोपासलं पाहिजे? पर्यावरणाचं हित जोपासलं पाहिजे. मला सांगा, इथं आता थोडी छोटीशी झाडं आहेत, आता इतकी दिसत नाहीत, दिवसा जास्त दिसत असतील, परंतु यांच्यामुळे हवा कशी आहे? फ्रेश हवा आहे. जर झाडं नसती इथं तर हवा आपल्याला चांगली भेटली नसती. म्हणून सिमेंट हे तर ठीक आहे, करावे बांधकाम, परंतु झाडं आपण लावली पाहिजे. म्हणून शासनाने एक पूर्वी उपक्रम केला होता, झाडे लावा आणि झाडे, काही लोक झाडे लावतात परंतु जगवत नाहीत. हा, म्हणून झाडे लावा आणि झाडे जगवा. माता माऊल्यांनो, मला एक सांगा, तुमच्या जीवनात तुम्ही वर्षातून एक वेळेला एका झाडाची पूजा करता, काय त्याचं नाव? हा, वड. बरोबर आहे. वडाच्या झाडाची पूजा का बरं तुम्ही करता? हे गिराईक आपल्याला प्रत्येक जन्मात भेटावं असा आहे का? असा आहे का त्याचा अर्थ? असा आहे? असा नाही, असा नाही. खरं तर आमचं अध्यात्म सांगतंय वड म्हणजे हे झाड झाड नाही. आ आरे भाई समुद्र नव्हे जळ, आ आरे भाई वृक्ष नव्हे वड पिंपळ, आ आरे भाई तुळशी रुद्राक्ष नव्हे माळ, श्रेष्ठ तनु देवाचे. हे साक्षात परमात्म्याचं काय आहे? रूप आहे. परंतु विज्ञान सुद्धा सांगतंय की आपण झाडाची काय केली पाहिजे? पूजा केली पाहिजे. विठ्ठल. चला, अं, एका बाईचा आणि एका वडाचा संवाद मी गोड ऐकला होता. त्या त्याचं शीर्षक असं होतं, कडुळे महाराज, त्याचं शीर्षक असं होतं की वड म्हणाला, बाई तुला दोन्ही हात जोडले. बाईचा आणि वडाचा संवाद आहे, गोड गोड संवाद आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली, भक्तिभावाने वडाला चक्रा मारू लागली. वडदादा वडदादा पूजा पदरात घे आणि जन्मजन्मी पुन्हा मला हाच पती दे. त्यावेळेस आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? काही म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे.
बाई म्हणाली, काय करणार वडदादा, खूप विचार केला पण हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. वड म्हणाला, एवढे दुर्गुण असून सुद्धा तू याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फारच दया आली. बाई म्हणाली, वडदादा वडदादा तसं काहीच नाही, असं नाही की आमचं बिलकुल पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला, कारण जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं, कारण जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं, म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. तुम्हाला तर माहिती आहे वडदेवा, बाई म्हणते तुम्हाला तर माहिती आहे वडदेवा मी काय कमी नाही, बिचाराच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. ज्यांचे गेले त्यांनी हात फिरून घ्या. अधून मधून गुरगुर करत, अधून मधून गुरगुर करत, मी थोडस ऐकते आणि एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून देते. वडदेवा माझी आई मला म्हणाली नवरा बदलायचा नाही. वडदेवा माझी आई मला म्हणाली नवरा बदलायचा नाही, कारण एवढा बावळट माणूस तुला कुठंच मिळायचा नाही. महाराज या वाक्याला लग्न झालेले लोक हसतात, एवढे प्रामाणिक श्रोते कुठं, एवढे शरद महाराज एवढे प्रामाणिक श्रोते कुठं भेटणार आहे तो. हा, तुम्हीच सांगा वडदेवा, आईचं मन मोडू का आणि नशिबाने मिळालेला चांगला माणूस सोडू का? त्यावेळेस वयोवृद्ध जाळाने गडगडाटी हास्य केले आणि वड म्हणाला, बाई तुला दोन्ही हात जोडले. तात्पर्य ऐका, विनोद जाऊ द्या. शेवटी वडाने सांगितलं, बाई विनोद हा संवाद जाऊ दे, माझं एक आहे. काय बाई, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा आणि झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा. याला म्हणायचं पर्यावरण रक्षण. विठ्ठल. चौथा मुद्दा, तीन मुद्दे झाले. यह वंदन की भूमि है, अभिनंदन की भूमि है. इसका बिंदु बिंदु हमारे लिए गंगा जल है, इसका कंकर कंकर शंकर है. हम जिएंगे तो भारत के लिए और मरेंगे तो भी भारत के लिए. ते पुढे म्हणायचे काय, और मरने के बाद भी, मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को यदि कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगा, भारत माता की. कुणाचं वाक्य आहे? अटल बिहारी वाजपेयींचे. काय गोड वाक्य आहेत. म्हणून आपण आपल्या राष्ट्राचा, राष्ट्रहिताचा विचार करून जीवन जगलं पाहिजे. विठ्ठल.
आणि आणखीन त्याच्यातले ते सांगतो, एका महात्म्याने छोटासा भाव काढलाय भारताबद्दल. काय भाव काढलाय? त्यांनी सांगितलंय भारता इतकी श्रेष्ठ भूमी जगाच्या पाठीवर दुसरी नाही. कारण असं आहे बा, विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी या आपण घराला घर म्हणतो, पण माऊलींनी घर कशाला म्हटलंय? हे विश्वचे माझे घर. माऊलीने जर या विश्वाला घर म्हटलं असेल तर आपल्या घराला जशी गॅलरी असते, आपल्या घराला जसा हॉल असतो, आपल्या घराला जसं किचन असतं, तसं माऊलींच्या घराचा हॉल कोणता आहे? त्यांनी भाव काढला. किती गोड भाव आहे. ते म्हटले माऊलींच्या घराचा हॉल म्हणजे इंग्लंड आहे. कस काय? सध्याला जगातल्या महागड्या वस्तू कुठं कोणाकडे आहेत? इंग्लंडकडे आहेत. आणि दिखाऊ वस्तू कोणाकडे आहेत? हा, आपण जर विचार केला तर काही काही लोक आहे ना, महागड्या वस्तू सुद्धा काही काही हॉलमध्ये लावतात का किचनमध्ये लावतात. छत्रपतींची तलवार कुणीकडे? हा, म्हणजे महागड्या महागड्या काही काही वस्तू आहे ना. मी असं ऐकलंय की पूर्वीच्या एका पंतप्रधानाने इंग्लंडच्या राणीला जगाच्या मोलाचा हिरा भारतातल्या एका पंतप्रधानाने तिला वाढदिवसाकरता गिफ्ट म्हणून दिला होता दिला होता म्हणे. म्हणजे जगातल्या महागड्या वस्तू माऊलींच्या घराचा हॉल त्यांनी म्हटलं इंग्लंड आहे. माऊलींच्या घराचं किचन म्हणजे थायलंड आहे. कसं काय? थायलंडमध्ये अशी सुविधा आहे म्हणतात की प्रत्येक घरात किचन आहे, हॉटेल आहे. किचन तर प्रत्येक घरात असतं, पण हॉटेल आहेत. फिरायला जाणारे जे लोक आहेत ना, ती तिथेच स्वयंपाक वगैरे, म्हणजे प्रत्येक घरात जवळजवळ हॉटेल आहे. माऊलींच्या घराची गॅलरी जर काय असेल तर स्वित्झर्लंड आहे. माऊलींच्या घराची गॅलरी काय आहे? कारण सुंदर देश आहे. परंतु त्यांनी शेवट सांगितलं, माऊलींच्या घरातलं जर देवघर जर काय असेल तर तो हा हिंदुस्थान आहे, भारत आहे. भारताला फार आपण आपल्या अंतःकरणात जागा असली पाहिजे. भारतासारखी श्रेष्ठ भूमी दुसरीकडे नाही. चला मला उत्तर द्या, तुम्ही सुशिक्षित आहात. एका राजाने पूर्वी जग जिंकलं, त्याचं काय नाव? सिकंदर, बरोबर? आता मला थोडंसं पुढचं उत्तर द्या. सिकंदराचे गुरु कोण? सॉक्रेटिस. सिकंदराचे गुरु कोण? सॉक्रेटिस. सॉक्रेटिसांचे तीन शिष्य, दोन बुद्धिवान आणि एक जगज्जेता. प्लेटो अरस्तू बुद्धिवान आणि सिकंदर जगज्जेता. पण सिकंदरने ज्यावेळेस जग जिंकलं आणि भारत जिंकण्याकरता निघाला ना, त्यावेळेस गुरुदेवांकडे गेला, पाया पडला आणि सांगितलं, गुरुदेव जग जिंकलंय मी, आता भारताकडे चाललोय जिंकण्याकरता, भारतातून तुमच्याकरता काय आणू? ऐका, भारताची मती काय आहे? त्यावेळेस त्या सॉक्रेटिसांनी सांगितलेले विचार आहेत, भारतातून माझ्याकरता सहा गोष्टी आण. कोणत्या कोणत्या आण? सांगण्याच्या अगोदर माझ्या अंगावरती शहारे आले हो.
त्यांनी पहिली गोष्ट सांगितली काय? कहा सुकरातने राजन विजय जब हिंद पर पाना. तू भारत जिंकणी जिंकशील ना त्यावेळेस ऐक. कहा सुकरातने राजन विजय जब हिंद पर पाना, हमारे वास्ते भारत से एक ज्ञानी गुरु लाना. भारतातून माझ्याकरता काय आण? जगातल्या बुद्धिमान माणसाने सांगितलंय काय आण? ज्ञानी गुरु आण. कहा सुकरातने राजन विजय जब हिंद पर पाना, हमारे वास्ते भारत से एक ज्ञानी गुरु लाना. हमारे वास्ते लाना प्रभु भारत से एक गीता, नृपति तुम भूल मत जाना कहानी रामा और सीता. हमारे वास्ते लाना प्रभु भारत से एक गीता, नृपति तुम भूल मत जाना कहानी रामा और सीता. हमारे वास्ते तुम राजन गंगा जल भी ले आना, जिसे पी पी कर ऋषियों ने गहरे तत्वों को छाना. हमारे वास्ते तुम राजन कमल बंशी भी ले आना, बजाकर हम भी देखेंगे कैसा सूर है मस्ताना. सहा गोष्टी आहेत. ज्ञानी गुरु, श्रीमद भगवद्गीता, रामायण, गंगाजल, कमल आणि बासरी, एवढा हा श्रेष्ठ भारत आहे. विठ्ठल. म्हणून कायम कायम आपण राष्ट्रहिताचा विचार करून जीवन जगा. अनेक भरपूर बोलण्यासारखं आहे भारताबद्दल हो, परंतु थोडीशी खंत अशी वाटते आपल्या भारताला सध्याचं हे चित्र पाहून असं वाटते धोका इतरापासून नाही, धोका जास्त आपल्याला आपल्यापासून आहे. कारण आपण विभागले गेलो की परकीयांचं आक्रमण झालं, हा परकीयांना ही संधी असते. म्हणून ती एक गोष्ट मी गोड ऐकली होती. म्हणजे एका गावाच्या शेजारी डोंगर होता आणि त्या डोंगरावरती एक राजसिंहासन ठेवलेलं होतं आणि एक कुत्रा आणि एक गाढव त्यांची शर्यत लागली. गाढवानी शर्यत लावली कुणासोबत? कुत्र्याच्या सोबत. म्हटले अगोदर जो सात गावामध्ये होते म्हणले तो गाव पार करून अगोदर जाऊन जो सिंहासनावरती जाऊन बसल ना तो या सात गावाचा राजा होईल. कुत्र म्हणाला अरे तुला मी नाही रेटणार पळायला, शर्यतीला नाही रेटणार. गाढव म्हटलं जरी नाही रेटणार ना तरी मला तुझ्यासोबत शर्यत लावायची. कुत्र म्हणलं याच्यामुळे तुला लोक काय म्हणतात? <laughs> गाढव म्हणतात. कुत्र्याने गाढवाने ऐकलं नाही, शर्यत लागली. ऐका, कुत्र्याला आत्मविश्वास होता की मी याला शर्यतीला आवरणार नाही. मग कुत्र्याने असा विचार केला, म्हटलं या गाढवाला दोन तीन गावं पुढे जाऊ द्या, पाठीमागून आपण जोरात पळू. आपल्या इकडे शब्द म्हणतात एक धूम ठोकली ना त्याला पाठीमागे धूम शब्द आपल्या इकडचा या. गाढव दोन तीन गावं पुढे गेलं आणि मग कुत्र्याने विचार केला आता सुरुवात करू म्हटले. आणि कुत्र्याने पळायला सुरुवात केली, विश्वास होता, आणि पहिल्याच गावात प्रॉब्लेम तयार झाला.
काय झालं? तीस टक्के लोकांना जवळजवळ कळालंय काय झालंय ते. काय झालं? भावकी आडवी आली. भावकी कशाला म्हणतात माहिती? जगन्नाथ अण्णा पवार एका वाक्यात व्याख्या सांगायची भावकी कशाला म्हणतात. जिच्याशिवाय जगता येत नाही आणि जी नीट जगू देत नाही तिला भावकी म्हणायचं. याला ना काही टाळ्यावर भाऊ होऊ. इथं भांडण, इथं कीर्तन झालं झालं भांडण सुरू होतं. याला नका टाळ्या वाजवलं, परंतु वाक्य खरं आहे. एका वाक्यात ही सगळ्या भावकीची काय आहे, जिच्याशिवाय जगता येत नाही आणि जी नीट जगू देत नाही तिला कुत्र्याची भावकी आडवी आली. कुणी त्या कुत्र्याचा पाय धरला, ओढायला लागले. कुणी त्याचं पोट धरलं, कुणी त्याचा कान धरला, ओढायला लागले. पण कुत्रं ताकदवान होत, आत्मविश्वास होता. त्यांनी सगळ्या कुत्र्यांना परावृत्त केलं आणि पुढच्या गावात गेलं. दुसऱ्या गावात तोच प्रकार, दुसऱ्या गावातली भावकी. पण कुत्रं ताकदवान होत, त्याने त्यांनाही प्रतिकार केला, पाठीमागे लावलं. तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं गावात कुत्र्याने प्रतिकार केला आणि या सुकियांसोबत लढून लढून कुत्रं थकलं, थकलं ते रक्तबंबाळ झालं. आणि ज्यावेळेस रक्तबंबाळ कसं तरी कसं तरी त्या सिंहासनापर्यंत त्याने जाऊन त्या सिंहासनावरती पाहिलं तर त्यावेळेस त्याला गाढव तिथं अगोदर जाऊन बसलेलं होतं. आणि मग गाढवाला पाहून कुत्रं थकलं, त्याच्या हातपायातला प्राण नाहीसा झाला, जाग्यावर खाली पडलं आणि रडायला लागलं. डोळ्यातून त्याचे अश्रू यायला लागले, रडायला लागलं. आणि कुत्र्याने विचार केला, मी रक्तबंबाळ झालोय तरी सुद्धा मला हे सिंहासन नाही गाठता आलं. ते कुणामुळे? हा, गाढवामुळे नाही, आपल्या. तुम्हाला असं वाटतं का मी हे कुत्र्याचं गाढवाचं सांगतो? अरे बाबा हो, हे आपलंच आहे. जर आपण पांगले गेलो तर आपल्यावर आक्रमण झालं. भारताच्या हिताकरता सर्वांनी एकत्रित राहा. राष्ट्रहित. विठ्ठल.